चांगल्या वाचनाबरोबर विचारही गरजेचे परमात्माराज महाराज श्री दत्त देवस्थान मठाच्या वतीने प्रवचन चांगल्या वाङ्मयाच्या वाचनाबरोबर चांगले विचार समजून घ्यावेत. सर्व धर्माच्या हितासाठी शाश्वत सत्य विचार समजून घेणे आवश्यक आहे. आयुष्य हे फार मोठे धन आहे, असे प्रतिपादन परमपूज्य परमात्माराज महाराज यांनी केले. आडी तालुका निपाणी येथील संजीवन गिरीवरील श्री दत्त देवस्थान मठाच्या वतीने आयोजित प्रवचनात ते बोलत होते. सकाळी श्री दत्त देवस्थान मठात श्री दत्तगुरु चरणी अभिषेक अर्पण करून महाआरती करण्यात आली. परमात्माराज महाराज यांची देवीदास महाराजांच्या हस्ते पदपूजा झाली. दुसऱ्याचे शुभचिंतन केल्याने आपले शुभ होत असते. वर्षारंभ अनेक प्रकारे होत असतात. व्यक्तिगत पातळीवर जन्मदिन हा नवीन वर्षारंभ मानला जात असतो. यावेळी माजी मंत्री वीरकुमार पाटील, खासदार अण्णासाहेब जोले, माजी आमदार काकासाहेब पाटील, लक्ष्मणराव चिगळे, नितीन दिंडे, अजित पाटील, प्रसन्नकुमार गुजर यांनी परमात्माराज महाराजांना जन्मदिनाच्या सदिच्छा दिल्या. कार्यक्रमास आडी, बेनाडी, कोगनोळी, हणबरवाडी, हिसनासळ, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा राज्यातून आलेल्या भाविकांनी प्रवचन व महाप्रसादाचा लाभ घेतला. पुणे येथील अरुण खोत, शशिकांत खोत, राजू होनगेकर, सचिन आडचे, आप्पासाहेब पाटील यांनी अन्नदान केले. या सोहळ्यास भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.